नगरसेवक अमरदीप रोडे यांच्या खुनाचा तपास सीआयडीकडे देण्याची मागणी. दिनांक 31 मार्च रोजी नगरसेवक अमरदीप रोडे यांचा खून झाल्याचा उघड झाले होते. पोलीस प्रशासन आरोपींना मदत करत असल्याच्या भावना व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परभणीतील सर्व सामाजिक संघटनांनी एकत्रित येत दिनांक 22 एप्रिल रोजी निषेध धरणे आंदोलन केले. आंदोलनादरम्यान आरोपीस मदत करणारे तपासी अंमलदार यांना निलंबित करून तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात यावा, खटला अंडर ट्रायल चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, साक्षीदारांना संरक्षण देण्यात यावे, तसेच उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या मागण्यांसाठी परभणी जिल्ह्यातील बहुजन समाज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करून आपल्या भावना मांडल्या. यावेळी रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे, आर. आर. रोडे, सुधीर साळवे, आशाताई माळसमेंदर, द्वारकाबाई गडले, लक्ष्मी बनसोडे, सुभाष जोंधळे, पवनकुमार शिंदे, आशिष वाकोडे आदींसह शेकडो महिला व पुरुष या धरणे आंदोलनात सामील झाले होते. Bureau report, Marathwada 1, Parbhani.
टाकलेली बकेट त्या ठिकाणी आजही आहे. मी कालही गेलो होतो, आजही जाऊन आलो. त्या ठिकाणी भैयाची चप्पल पडलेली आहे मागं त्या रवी गायकवाडच्या घराच्या मागं, पुरावे नष्ट करण्यासाठी टाकून दिले. ते आजही त्याच परिस्थितीमध्ये तिथं आहे. पोलीस प्रशासनाने सर्वप्रथम तो पूर्ण एरिया सील करणं गरजेचं होतं, तो एरिया सील केला नाही. रवी गायकवाडचं घर त्याच वेळेला सील व्हायला पाहिजे होतं, कारण त्याच्यामध्ये शस्त्रास्त्र आणि जे काही पैसे खंडणी भेटली असेल ती त्या ठिकाणी ठेवण्याची दाट पुरेपूर शक्यता होती, पण ते घर सील केलेलं नाही आहे. आणि म्हणजे पुरावे नष्ट करण्यामध्ये कुठेतरी एक सहाय्य केल्याची भूमिका ह्या ठिकाणी दिसून येते. आम्ही ज्यावेळेस सांगितलं की सर ती बाई तिथल्या त्या बाईला जाणून बुजून पकडलं नाही, ती बाई नंतर कुठेतरी बाहेर गेली. आणि काल सकाळी ते मला भैयाच्या चाहत्यांनी फोन, मी अजून एक सांगतो, एकही आरोपीला पोलिसांनी स्वतःहून अटक केलेली नाही आहे. दोन स्वतःहून हजर झाले, तिसरी त्याची बायको जी पकडली ती सुद्धा नाव घेत नाही मी, पण आपल्या एका जणाच्या मध्यस्थीने ती बाई पकडण्यात आली. त्याच्यानंतर जो चौथा आरोपी होता त्याला आम्ही स्वतः पकडलंय, आम्ही सगळं लोकेशन घेतलं. त्याच्यानंतर पोलिसांना सांगितलं की तो तिथं बसलेला आहे. पोलिसांना विचारलं, सर जा आणि त्या माणसाला पकडून घ्या. ते बोलले की नाही, आम्हाला माहितीच नाही आहे, त्याचं लोकेशन परभणीच्या बाहेरचंच आहे. मी म्हणलं तुम्ही काय सांगता लोकेशन परभणीच्या बाहेरचं, मला माहिती आहे 2 दिवसापासून तो कुठं आहे, नसेल जमलं तर तसं सांगा. आत्ताच्या आत्ता चला म्हणलं. भैयाचे कार्यकर्ते होते, एका कार्यकर्त्याला पाठवलं, म्हणलं त्याचं घर दाखवा आणि त्याला उचलून आणायला सांगा. 3 ते 4 दिवसानंतर मग पोलीस गेले, त्याला उचलून आणलं.